बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
शिवाजी विद्यापीठाच्या क्रीडामहर्षी नागेशकर चषकाचे न्यू कॉलेज सातव्यांदा मानकरी. शिवाजी विद्यापीठाच्या ग्रामीण भागातून आलेले क्रीडापटू अतिशय कष्ट आणि संघर्षातून आपली कारकीर्द घडवित आहेत. त्यांच्यामुळेच विद्यापीठाचा लौकिक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये वाढत आहे, असे गौरवोद्गार कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांनी आज काढले. शिवाजी विद्यापीठाच्या वतीने देण्यात येणाऱ्या सन दोन हजार तेवीस चोवीससाठीच्या क्रीडा महर्षी मेघनाथ नागेशकर पुरस्काराचे वितरण आज कुलगुरू डॉक्टर दिगंबर शिर्के यांच्या हस्ते आणि प्रकुलगुरू डॉक्टर प्रमोद पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. त्यावेळी ते बोलत होते. कोल्हापूर येथील दी न्यू कॉलेजने सर्वाधिक एक हजार बावन्न गुण प्राप्त करीत सलग सातव्या वर्षी प्रथम क्रमांकाचा क्रीडा महर्षी मेघनाथ नागेशकर फिरता चषक, कायमस्वरूपी चषक, प्रमाणपत्र आणि रोख रुपये पन्नास हजार रुपयाचे पारितोषिक पटकावले. यावेळी कोल्हापूर येथील श्री शहाजी छत्रपती महाविद्यालयाने सहाशे चौतीस गुण प्राप्त करीत द्वितीय क्रमांकाचा चषक, प्रमाणपत्र आणि रोख पंचवीस हजार रुपयाचे पारितोषिक पटकावले. तर गडहिंग्लज येथील शिवराज महाविद्यालय साहित्य वाणिज्य आणि डी एस कदम विज्ञान महाविद्यालयाने पाचशे चोवीस गुणासह तृतीय क्रमांक चषक, प्रमाणपत्र आणि रोख पंधरा हजार रुपयाचे पारितोषिक प्राप्त केले. प्राचार्य doctor V M Patil, doctor R K Shane Diwan आणि डॉक्टर अनिल कुराडे यांनी अनुक्रमे तिन्ही क्रमांकांच्या पारितोषिकाचा स्वीकार केला. विद्यापीठाच्या क्रीडा आणि शारीरिक शिक्षण विभागाचे संचालक डॉक्टर शरद बनसोडे यांनी स्वागत आणि प्रास्ताविक केले. डॉक्टर एन डी पाटील यांनी सूत्रसंचालन केले, तर किरण पाटील यांनी आभार मानले.